इस्लामपुरात उद्धव सेनेकडून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवून निदर्शनं. आज शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी तहसील परिसरात सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भयाड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा ध्वज फाडून पायदळी तुडवून काळा फिती लावून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जला दो जला दो पाकिस्तान जला दो, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, काश्मीर येथे झालेला भयाड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील परिसर दणाणून सोडला. यावेळी सय्यद बोलताना म्हणाले, काश्मीर येथे पहलगाम हा संवेदनशील भाग आहे. दाट झाडी व जंगल आहे. या ठिकाणी 2000 पर्यटक जातात. तेथे लष्करी गणवेशात अतिरेकी येतात, बेधुंद गोळीबार करतात, जात विचारून हल्ला करतात. याचा तीव्र निषेध करतो. परंतु अशा हल्ल्यांचा निषेध कुठवर करायचा? बेफिक्री सरकारमुळेच हा हल्ला झालेला आहे. सरकारने आता घोषणाबाजी न करता पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. अखंड देश सरकारच्या पाठीशी उभा आहे. 1971ला इंदिरा गांधींनी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे 2 तुकडे केले. तसेच सरकारने ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत या सरकारच्या काळात उरी हल्ला, पुलवामा हल्ला, संसद हल्ला असे अनेक हल्ले झालेत. 370 कलम हटवल्याने हल्ले होणारच नाहीत का? कांगावा फोल ठरला. 197 लष्करी कर्मचारी तसेच 135 निरपराध लोक यामध्ये मृत्युमुखी पडलेत. काल 27 लोक मृत्युमुखी पडले आहेत. याला हे बेफिकीर सरकारच जबाबदार आहे असं मत व्यक्त केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती फजल हवालदार, अशोक चव्हाण, जमीर नालबंद, तात्यासाहेब बामणे, दीपक कळसे, अहमद मुजावर, सोहेल अन्सारी, अरुण कुपाडे, मिलिंद पिसे, सिकंदर शेख, अमीर शिकलगार, असद हवालदार, उमर सुतार, मोहसिन मोमीन आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBL मराठीसाठी प्रतिनिधी श्रेयश लोहार, इस्लामपूर.
काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा. अरे जला दो, जला दो
पाकिस्तान जला दो,
अरे जला दो, जला दो
पाकिस्तान जला दो,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा अतिरेक्यांचा, अतिरेक्यांचा, अरे जला दो, जला दो
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पाकिस्तान जला दो,
अरे जला दो, जला दो
पाकिस्तान जला दो.
पाकिस्तानचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
हे येते का हे सगळं? जय महाराष्ट्र. 2 दिवसापूर्वी काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जवळपास 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांचा हा ध्वज या ठिकाणी फाडून टाकणार आहे आम्ही. परंतु या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आल्यापासून उरी हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला, सातत्यानं संसदेवर हल्ला झाला, काश्मीरचा 370 कलम हटवल्याचा कांगावा या भाजपवाल्यांनी केला. भाजपवाल्यांनी कांगावा करत असताना सांगितलं की 370 कलम आम्ही हटवल्यामुळं आता या काश्मीर खोऱ्यामध्ये एकही हल्ला होणार नाही. म्हणून या देशातील 25 लाख पर्यटक त्या ठिकाणी गेलेले असताना 2 लाख पर्यटक या काश्मीरच्या पहलगामच्या ठिकाणी पोहोचल्यावर पहलगाम या ठिकाणी जी दाट जंगल आहे, दाट वस्ती आहे, दाट जंगल, अशा या झाडीमध्ये लपून बसलेल्या या अतिरेक्याने या ठिकाणी 2000 पर्यटक गेलेले होते. या 2000 पर्यटकांच्या वर बेधुंद गोळीबार झाला. याला फक्त आणि फक्त आपला या भारतीय जनता पार्टीचा सरकार बेफिकिरीमुळे झालेला आहे हल्ला. हे सरकाराच्या याला जबाबदार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने नुसत्या बतावण्या करण्यापेक्षा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा नायनाट करण्याचं काम केलं पाहिजे. अखंड देश आणि सर्व पक्षीय जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. परंतु आता आम्हाला नुसत्या बतावण्या नको आहेत. सातत्याने पाकिस्तान आम्ही जाळून टाकू, हे करू, ते करू, त्याच्यापेक्षा 1971 साल आठवा. इंदिरा गांधींनी घुसून त्यामध्ये लखनौपर्यंत आत घुसून त्या पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचा प्रयत्न केला. दोन तुकडे करण्यामध्ये यशस्वी झालं. आज भारतीय जनता पार्टी सरकारने सुद्धा निर्णय घेण्याचं गरजेचं आहे. ठास निर्णय त्यांनी घ्यावा. अखंड भारताची, हिंदुस्थानची जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. या पाकिस्तानचा नायनाट करावा, या अतिरेक्यांचा नायनाट करावा.
एवढाच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे चला दो, चला दो
पाकिस्तान जला
अरे चला दो, चला दो.
पाकिस्तान जला दो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
पायात टाकून तुडवा. आता तुडवा बाई.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.